ह्या घरात तू किती राब राब राबती ग. एखादं काम तुझं असेल तर मला सांग ना, मी करेन. हा.
अहो, किती काळजी ना तुम्हाला माझी. बरं, एक काम करता का? तेवढे देवपूजा करून घ्या, ते राहिले.
अगं, अजून मी आंघोळच नाही केली तर देवपूजा कशी करणार ना? तूच कर.
तेवढे ते सोफ्यांची कवर आहे, तेवढे ते बदलून टाका बरं.
चांगली तर आहे ती सोफ्याची कवर, त्याला काय झालंय तेव्हा? काहीतरी धडाचं चांगलं काम सांग.
एक काम करा, आपल्या सगळ्यांसाठी ना चहा बनवा.
तुझ्या हातचा चहा प्यायल्याशिवाय माझ्या अंगातली सुस्ती निघते का? तुझ्याच हातचा चहा किती गोड आहे, मस्त लागतो.
बर, मी चहा बनवते, मग तुम्ही तेवढ्या मशीनमध्ये कपडे टाका.
कोणते कपडे धुवायचे तू मला मला कसं समजणार ना ते? चांगलं असं धडाचं जरा काहीतरी चांगलं काम सांग ना मला जरा. काय तू पण सांगतेस.
मग भांडी तरी घासा.
भांडी घासेल ग मी, पण तू परत नंतर ना मग म्हणणार कात्या निघाला नाही त्याचा, साबण बरोबर निघाला नाही. जरा मला चांगलं काहीतरी काम सांग ग तू.
मग एक काम करा, फरशी पुसता का?
कालच पुसली होती फरशी, त्याला काय झालंय तेव्हा रोज रोज पुसायला?
मग आता एकच काम करा, शांत बसा.
हे बघा, एखाद्याचं करायला जावं भलं तर म्हणतं माझंच खरं. नेहमी अशीच करते. काय मी मदत करायची म्हटलं ना की मला मदतच करू देत नाही.